मुंबई महापालिका निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. सर्व प्रमुख पक्षांचे नेते आपापल्या वॉर्डमधील उमेदवारांना विजयी करून आणण्यासाठी मेहनत करत आहेत. आपापल्या विभागात वर्चस्व टिकवण्याचे प्रयत्नही जोरात सुरू आहेत. माजी खासदार शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय निरुपम यांच्याशी मुंबई निवडणुकीबाबत आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी खास बातचीत केली आहे, पाहूयात.
माझ्यासोबत सध्या माजी खासदार व शिवसेनेचे प्रवक्ते संजय निरुपम आहेत. संजयजी, आपला आवाज येण्यामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, आभारी.
सर, काय सांगाल, सध्या निवडणुकीमध्ये खूप काही चेंजेस दिसत आहेत, कोण पक्षात आहे कोण नाही आहे, अपक्ष उमेदवार आहेत, काही लोक उमेदवारी वापस घेतात, त्याबद्दल काय सांगाल सर?
नाही, आमची महायुती तो इंटॅक्ट आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये एक अशी युती झालेली आहे. आम्ही सत्तेत पण बरोबर आहोत. कारण अच्छा अजित पवारला साहेबांचा जो पक्ष आहे त्याला आम्हाला बरोबर नाही घ्यायचा होता. तो एक भाजपचा पण निर्णय होता, त्या निर्णयाला आम्ही पाठिंबा दिला शिवसेनेतर्फे. पण आमची महायुती इंटॅक्ट आहे. एकशे सैतीस असं सीटवर भाजप भाजपकडून उमेदवार आहेत, आमच्याकडून नव्वद सीटवर आहे उमेदवार. अब राहिला अपक्षात, तो हा एक जो लोकल बॉडी इलेक्शन असतो तो कार्यकर्त्यांचा इलेक्शन असतो आणि खूप सारे कार्यकर्ता असे असतात की ज्यांच्या मनात एक खूप महत्वाकांक्षा असतो की आम्हाला पण तिकीट मिळायला पाहिजे. तो जे पक्ष बरोबर जे निष्ठा ठेवतात ते ऍक्सेप्ट करतात. समजा त्यांची तिकीट नाही तो त्यांना तिकीट नाही मिळाला, पण बाकी जे निष्ठावंत नाही असतात ते स्वतःच्या एक महत्वाकांक्षापोटी ते उतरतात मैदानात आणि एक भाग्य आजमाईश करतात. तो केला पाहिजे, काही हरकत नाही. एक डेमोक्रेसी आहे, डेमोक्रेसीमध्ये सर्वांना एक पार्टिसिपेट करण्याचा अधिकार आहे. शेवटी तुमच्या तुमच्या मनात जर विचारधारा साठी काहीतरी निष्ठा आहे तर निष्ठा ठेवून ठेवा, नाही तर चला उतरा मैदानमध्ये. जे काही मजबूत आहे त्यांना त्यांच्या मन धरणीचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि काही काफी काही आम्हाला यश पण भेट भेटलेलं आहे. काही ठिकाणी अजून पर अपक्ष आहेत, बघूया नंतर पुढे काय होतं.
सर, काय सांगाल, दोघं भाऊ एकत्र आलेत, उद्धवजी राजजी, कसा कसा इफेक्ट पडेल त्याच्यावरती, काय सांगाल?
जास्ती नाही पडेल, कारण असं आहे की नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये दोघे भाऊ बरोबर होते. तो इम्पॅक्ट काय होता, उबाठाकडे फक्त नऊ सीट आली, मतलब सिंगल डिजिटमध्ये आले ते, आणि मनसेकडे एक मोठा भोपळा आला. तो हा फक्त एक मीडियामध्ये एक मोठा हाईप असा क्रिएट केलेला गेला आहे की दोघे भाऊ बरोबर येणार तर एक एक मोठी क्रांती होईल महाराष्ट्रात, असं काय होईल नाही. कारण असं आहे की महायुतीच्या पाठीशी मुंबईचे मराठी भाषिक पण खूप मोठ्या संख्येत आहे. बाकी जो इतर समाजचे लोक आहेत तो पण आमच्या पाठीशी आहे. तो शिवसेना भाजप भाजपला एक भरघोस अशी एक विजय मिळेल आणि महायुतीचा महापौर मुंबईमध्ये एक शिवसेना आणि भाजपचा एक महापौर मुंबईमध्ये येईल आणि मुंबईच्या मराठी मानिक माणसाच्या एक समजा त्यांच्या हिशोबाने, त्यांच्या निर्णयाने, त्यांचा जो निर्देश आहे, आदेश आहे, जनादेश आहे, त्या आधारावर महापौर तयार.
तर आत्ताच कृपाशंकर सिंग मध्ये बोललेले की महापौर हा उत्तर भारतीय असावा, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुमच्या प्रश्नाच्या पूर्वी मी उत्तर दिलेलं आहे की मुंबईच्या पुढच्या महापौर कोण होईल तो मराठी भाषिक ठरवणार आणि आमच्या पक्षाचा एकदम ओपन डिसिजन आहे की मराठी भाषिकच्या निर्णयामुळे जे काही परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीमध्ये आम्ही एक मराठी भाषिकला महापौर नेमून देणार. शेवटी महाराष्ट्र म्हणजे काय आहे? महाराष्ट्र मराठी भाषिकांचा एक प्रदेश आहे, तो मराठी भाषाचा सन्मान इकडे झाला पाहिजे. पण याद राखा तुम्ही, म्हणजे तुम्ही एकदम सर्वांना आठवण राहिली पाहिजे की आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांचे आराध्य दैवत कोण? छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ते हिंदू एकजूट राहिला पाहिजे, हिंदू मजबूत राहिला पाहिजे, हिंदूचा एक खूप असा गौरव वाढला पाहिजे, असा त्यांचा विचार होता ना. आणि त्यांच्या राज्यात जेव्हा जे जिकडे सर्व लोक त्यांना आराध्य दैवत मानतात तिकडे उबाठाचा कोणी नेता येतो आणि सांगतो की इकडे जय जय श्रीराम नाही चलेगा, फक्त जय महाराष्ट्र चलेगा. हा, जय महाराष्ट्र बोलायला पाहिजे. महाराष्ट्राच्या प्रती आमच्या मनात खूप आदर आहे, आदर ठेवला पाहिजे. ज्यांच्या मनात आदर नाही त्यांना काढून टाका तुम्ही. पण जय महाराष्ट्र जय श्रीरामच्या किमतीवर नाही होऊ शकत ना. श्रीरामचा स्थान फार मोठा आहे आणि तुम्ही तुमच्या राजनीतिक राजकीय लाभासाठी, स्वार्थासाठी आता रामाच्या विरोध जाण्याचा तुम्ही एक दुस्साहस करत आहात, तो एकदम चुकीचा आहे. आम्ही त्याच्या समर्थन करत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजच्या विचारामध्ये विश्वास करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजामध्ये महाराजांच्या विचारामध्ये ज्यांची आस्था आहे त्यांचे लोक इकडे मुंबईचे महापौर होणार.
तर नाना पटोलेंनी आताच तुम्ही रामाचा उल्लेख केला, राहुल गांधी यांची रामाबरोबर तुलना केली, त्याबद्दल काय बोलाल सर?
काँग्रेस पक्ष सुरुवातीपासून भगवान रामाच्या विरोधात आहे. भगवान रामाचा जो आदर्श आहे, मूल्य आहे, त्यांच्या विरोधात ते बोलतात, काम करतात. अयोध्यामध्ये जेव्हा एक राम जन्मभूमी मंदिरचा एक निर्माणचा एक प्रस्ताव होता त्यांच्या जन्मस्थलीवर, त्याच्या विरोधात काँग्रेस पक्ष होता. आणि हा जो ही काँग्रेस पक्ष आहे, या पक्षाची माझा पण एक रिश्ता नाता होता. त्या पक्षाने एकदा सांगितलं की रामाच्या अस्तित्वच नाही होतं, रामाच्या अस्तित्वात त्यांनी प्रश्नचिन्ह उभा केलं होतं. अशा पक्षाचे लोक रामाचे आचरणचे अनुसरण करतात, हा एक मोठा म्हणजे एक जोक आहे, असा गंमत गंमतची गोष्टी आहे ना.
तो ज्यांनी त्यांच्या नेत्याच्या नेत्याची तुलना रामाची केली आहे, मी त्यांना सांगितलं की तुम्ही रामाच्या ऐवजी रावणची तुलना करा, नाही तर कमीत कमी कुंभकर्णची करा, कारण कुंभकर्ण सहा महिने झोपत होतो. इकडे पण असेच नेते आहेत जे विदेशा विदेशामध्ये जाऊन झोपतात आणि इकडे काय चाललंय काय घेणं देणं नाही.
सर, तुम्ही काँग्रेसमधून गेल्यानंतर आपण पाहतो की एकजूट जी होती काँग्रेसमध्ये ती आता कुठे दिसत नाही आहे सर.
काँग्रेस पक्ष म्हणजे एक ज्यांची जमीन आता संपलेली आहे, ज्याच्यामध्ये फक्त वेगवेगळा गट आहे आणि त्या गटामध्ये एक संघर्ष चालू असतो. विचारधाराचे काही घेणं देणं नाही, फक्त हातात एक घटनेची प्रती घेतात, पण घटने घटनेबद्दल काही आदर त्यांच्या मनात नाही. त्यांच्या जनसामान्याचे जो कनेक्ट असतो ना सामान्य माणसाचे, तो कनेक्ट पण तुटलेला आहे. ते फक्त पैशाचे राजकारण करत होते, सगळे करप्ट झालेले होते आणि त्यांच्यावर जो प्रभाव आहे तो जिहादी लोकांचा प्रभाव आहे. जो जो जे काही लोक या देशात एक क्रांतीच्या नावाने, आंदोलनच्या नावाने देशामध्ये जो एक डिव्हायसिव्ह फोर्सेस म्हणून काम करतात आणि वेगवेगळ्या कम्युनिटी आणि समाजमध्ये जे भांडण लावतात, असे अशी विचारधारा त्यांची झालेली आहे. जिहादी लोकांचा एक टार्गेट आहे इंडिया, मुंबई, महाराष्ट्र. ते जिहादी म्हणजे ते ग्लोबल टेरर ग्रुपचे कनेक्टेड लोक आहेत. पाकिस्तान पासून त्यांचा एक कॉन्टॅक्ट आहे, धागेदोरे त्यांचे जुळलेले आहे. तो अशा परिस्थितीत काँग्रेस म्हणजे आता हिंदुस्थानचे जो मूल लोकसंख्या आहे ना त्याच्यापासून एकदम लांब गेलेले आहेत. आता काँग्रेसचं काही भविष्य या देशात नाही आहे. एक दोन ठिकाणी, एक दोन राज्यामध्ये, छोटे मोठे लहान राज्यामध्ये ते निवडून येऊ शकतात कधी कधी, पण आता देशाची जनता त्यांना ऍक्सेप्ट करण्याच्या करण्यासाठी तयार.
एक शेवटचा प्रश्न, आपण पाहतो की कुठलीही निवडणूक असेल उत्तर भारतीय वोटर्स लोकांचे खूप महत्त्व असतं, तुम्ही काय सांगाल?
काय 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 तुमच्या प्रश्न
उत्तर भारतीय जे आपले
आहेत ना,
वोटर्स असतात त्यांचं खूप महत्त्व असतं सगळ्या इलेक्शनमध्ये. या इलेक्शनमध्ये तुम्ही कसं पाहता सर?
आहेत ना उत्तर भारतीय वोटर इकडे खूप आहेत आणि सगळे उत्तर भारतीय वोटर यावेळी आमच्या बरोबर आहेत. त्यांच्या मनात महायुतीसाठी, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांसाठी, जो आमचे गृहमंत्री आहेत अमित भाई साहेब त्यांच्यासाठी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी, आमचे दोघे उपमुख्यमंत्री, खास करून आमचे नेते जो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि त्यांच्या कामा कामाचा जो काम कामाची जो तयारी आहे, जो काम ज्या प्रकारे करतात त्याला बघून त्यांच्या मनात एकदम महायुती बरोबर एक जिव्हाळा उत्पन्न झालेला आहे.
सर, एक शेवटचा अजून एक प्रश्न येतो की आपण पाहतो की उद्धव आणि राज नेहमी उत्तर भारतीयांच्या विरोधात होते, आता त्यांनाही जवळ करण्याचा प्रयत्न करतायत उद्धवजी आणि राज ठाकरे पहिला उत्तर भारतीयांच्या विरोधात होते, आज त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत.
कोण? कसं करू शकता? ज्या ज्या दिवशी त्यांची युतीची घोषणा झाली त्या दिवशी मनसे करून पोस्टर ते लावतात की बटोगे तो पिटोगे, उत्तर भारतीय भैया लोक बटो. ज्यांच्या मनात उत्तर भारतीय समाजाबद्दल एवढी नफरत आहे, जे हिंदी भाषाबद्दल नफरत ठेवतात, उत्तर भारतीय समाजाबद्दल नफरत ठेवतात, त्यांच्या त्यांना त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला उत्तर भारतीय का वोट देणार? कशाला? मार खाण्यासाठी? तो उत्तर भारतीय समाज यावेळी महायुती बरोबर आहे. तो मनसेचे मनसेने मनसेचा तो इतिहासच आहे. गोरगरीब जो आमचे फेरीवाले आहेत, ऑटोवाले आहेत, टॅक्सीवाले आहेत, सगळे उत्तर भारतीय लोकांवर ते हल्ले करतात. मराठी भाषाचा मान राहिला पाहिजे महाराष्ट्रात, सर्वांना मराठी भाषा बोलला पाहिजे. पण जो व्यक्ती दोन तीन महिन्यापूर्वी देवरियाहून, गोरखपूरहून, आजमगडहून इकडे आलेला आहे आणि वॉचमॅनची नोकरी करत आहे, त्याला तुम्ही सांगता की तुम्ही मराठी बोल, तर दोन महिन्यात कसं शिकू शकत नाही? ते तुमच्या मनात एवढा प्रेम आहे तर तुम्ही एक मराठी स्पीकिंग ट्रेनिंग सेंटर तुम्ही सुरू करा ना, कोचिंग सेंटर सुरू करा ना, सगळ्यात आहे. पण नाही, फक्त एक मराठी लोकांची भावना भडकवण्यासाठी तुम तुम्ही गरीब जो उत्तर भारतीय लोक आहेत त्यांच्यावर हल्ला करता, तो चुकीचा आहे. आणि तो उत्तर भारतीय समाज विसरलेला नाही, त्यांच्या मनात तो एक खंत आहे.
तर आता नवीन वर्ष येते, काय सांगाल, महायुतीचा काय परिणाम दिसून येईल?
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहे. सर्वांचा हा वर्ष एक भरभराटी जावो, एकदम सुख समृद्धीवारी जावो आणि महायुतीचा ती एक चांगला वर्ष दोन हजार छब्बीस आहे. आणि या वर्षी आम्ही मुंबईत एक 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 नवीन इतिहास घडवणार, तो इतिहास म्हणजे महायुतीचा आमच्या मनाचा उमेदवार महापौर असेल.
हे होते संजय निरुपमजी, कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सर, किरण जाधव, Awaaz India.
धन्यवाद.